नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, ज्याची तुम्हाला आतुरतेने वाट होती की चौदाशे सत्तावन्न पोस्ट आणि सातशे बहात्तर पोस्ट याची अपडेट डी व्ही टीकडून काही येत नाही आहे, तर आता त्यांची अपडेट आलेली आहे मित्रांनो. दहा सहा दोन हजार चोवीसचं परिपत्रक आहे आपल्यासमोर आणि परिपत्रक क्रमांक जे आहे ते एक्कावन्नव्या नंबरचं परिपत्रक आहे. तर डी व्ही टीने काय महत्त्वपूर्ण अपडेट याच्यामध्ये दिलेली आहे आणि काय त्यांचा जो लवकरात लवकर भरती करण्याची प्रोसेस आहे, तर त्याच्या संदर्भात ही महत्त्वपूर्ण परिपत्रक क्रमांक एकावन्न आहे. ठीक आहे, तर मित्रांनो याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या अधिपत्याखालील व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनांतर्गत राज्यातील विविध शासकीय संस्था कार्यालयातील गट क संवर्गातील विविध पदे भरण्याकरिता जाहिरात क्रमांक एक दोन हजार बावीस व दोन दोन हजार बावीस जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने निदेशक पूर्व व्यावसायिक अभ्यासक्रम पदाचा आक्षेप हाताळणी निकाल घोषित करणे, म्हणजे न जे आक्षेप आहे त्याचा निकाल घोषित करणे, ज्याच्यावर तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं असेल ते, नंतर गुणवत्ता यादी घोषित करणे, उपरोक्त दोन्ही जाहिरातीच्या अनुषंगाने निवड सूची प्रसिद्ध करणे, तसेच उमेदवारांच्या प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी करून पात्र उमेदवारांचे नियुक्ती आदेश निर्म निर्गमित करण्याची प्रक्रिया प्रस्तावित आहे. ठीक आहे, तर चौदाशे सत्तावन्न पोस्ट आणि सातशे बहात्तर पोस्ट या दोन्हीच्या संदर्भात हे परिपत्रक आहे. तथापि लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने राज्यात दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीसपासून आदर आदर्श आचारसंहिता लागू झाल्याने प्रशासकीय कार्या प्रशासकीय कारणास्तव सदर कार्यवाही करणे शक्य झाले नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसबाबतचा निकाल दिनांक चार सहा दोन हजार चोवीस रोजी घोषित झाला असून त्या अनुषंगाने असलेली आचारसंहिता म्हणजे Election Commission of India, New Delhi यांच्या दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये समाप्त करण्यात आली आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांच्या प्रमाणपत्र किंवा क कागदपत्र पडताळणीची संबंधित प्राधिकरणाकडून प्रत्यक्ष पडताळणी झालेली आहे, त्यापैकी प्रत्यक्ष पडताळणी अंती पात्र उमेदवारांचे नियुक्ती आदेश निर्गमित करण्याची कारवाई मुंबई व नाशिक वगळता उर्वरित प्रादेशिक विभाग स्तरावरून सुरू करण्यात आलेली आहे. मुंबई आणि नाशिक का वगळण्यात आले हे सुद्धा तुम्हाला तुमच्या पुढच्या याच्यात दिसणार आहे. तर याच्यामध्ये सध्या स्थितीत दोन पदवीधर तसेच दोन शिक्षक मतदारसंघाची द्विवार्षिक निवडणुका दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने मुंबई पदवीधर मतदारसंघ, कोकण विभाग प पदवीधर मतदारसंघ व नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघ म्हणजे शिक्षक मतदारसंघ व मुंबई शिक्षक मतदारसंघात दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस चोवीसपासून आदर्श आचारसंहिता लागलेली आहे. ठीक आहे, मुंबई व नाशिक या प्रादेशिक विभाग विभागात सदर व कारवाई करण्यात अद्यापही निर्बंध आहे. म्हणजे त्यांना जी पुढची प्रोसेस आहे त्याच्यामध्ये मुंबई व नाशिक विभागात त्यांना करता येणार नाही. तर सदर आदर आदर्श आचारसंहिता पदभरतीबाबतची उपरोक्त कार्यवाही करण्यास मान्यता देण्याकरता शासनास प्रस्ताव सादर करण्यात आला असून या अनुषंगाने मान्यता प्राप्त झाल्यास अथवा आधार आदर्श आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर त्यापैकी जे अगोदर घडेल त्यानंतर तत्काळ पर तत्काळ पदभरती संदर्भातील पुढील आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. ठीक आहे, म्हणजे हे आदर्श आचारसंहितेमध्ये जर गव्हर्नमेंटने मान्यता दिली की भरती तुम्ही करू शकता, तर ते अगोदर जे घडेल किंवा म्हणजे आचारसंहिता समाप्त होण्याची तारीख किंवा गव्हर्नमेंटनं मान्यता देण्याची तारीख, या तारखेपैकी जे तारीख अगोदर येईल त्या तारखेपासून प्रोसेस तुमची सुरू करण्यात येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तरी याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर असे महत्त्वाचे परिपत्रक आहे मित्रांनो. डी व्ही टीकडून अपडेटची अपेक्षा होती तुम्हाला, तर डी व्ही टीने जे आहे चौदाशे सत्तावन्न पोस्ट आणि सातशे बहात्तर पोस्टच्या संदर्भात आता अपडेट दिलेली आहे. म्हणजे लवकरात लवकर जी भरती प्रक्रिया किंवा भरती प्रोसेस आहे ते लवकरात लवकर सुरू होणार आहे. ठीक आहे, तर चला मित्रांनो, याच्यानंतर काही अपडेट माहिती मिळाली तर तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे कार्य रेग्युलर केले जाईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.